तुम्ही मगाशी बोलताना असं म्हणालात की GMRT आणि पुणे नाशिक रेल्वे या संदर्भात एक मोठा लढा उभा राहावा लागेल, तर नेमकं काय तुमच्या डोक्यामध्ये आहे? किंवा
यामध्ये एक फार महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जसं मी म्हणालो त्या पद्धतीने GMRTला आमचा विरोध नाही, परंतु त्याच पद्धतीनं GMRTनं पुणे नाशिक रेल्वेच्या मार्गामध्ये अडथळा आणू नये अशीही आमची भावना आहे, जेणेकरून इथल्या शेतकऱ्यांचा शेतमाल असेल, इथल्या पर्यटनाच्या दृष्टीनं होणारं दळणवळणाची साधनं असतील, या सगळ्या गोष्टींना एक फॅसिलिटेशन होईल. आणि त्याच पद्धतीनं केंद्र सरकारनं सुद्धा याचा विचार गांभीर्यानं करावा की जर GMRTच्या नावाखाली कोणताही प्रकल्प जुन्नर आंबेगावमध्ये होणारच नसेल तर याचं कॉम्पन्सेशन म्हणून इथल्या नागरिकांना काय दिलं जात आहे? मग पर्यावरणपूरक प्रकल्प हे प्राधान्यानं जुन्नर आंबेगावमध्ये राबवले जात आहेत का? मग सोलर क्लस्टर असतील, ॲग्रो प्रोसेसिंग इंडस्ट्री असतील, या पद्धतीचे प्रकल्प, IT industries असतील, या पद्धतीचे प्रकल्प तुम्ही प्राधान्यानं आमच्याकडे का राबवत नाही आहात? आमच्याकडून विकास हिरावून घेताना तुम्ही सांगताय की 23 देशांचं डाटा हा इथून जातो, तर मग त्याचा मोबदला आमच्या लोकांना काय मिळतो? म्हणजे आम्ही आमच्या घराची होळी करून दुसऱ्याच्या दारात दिवाळी का करायची? साधा सरळ सवाल आहे. तर आमचं म्हणणं हेच आहे की आमच्या विकासाच्या दृष्टीनं मग तुम्ही हे प्रकल्प आम्हाला द्या, हे प्राधान्याने प्रकल्प द्या ना. जर 3500 कोटी रुपयांचा निधी खर्च करून काशी विश्वेश्वर कॉरिडॉर होतो, तर त्या पद्धतीचा निधी हा ज्या तालुक्याला कुठलाही प्रोजेक्ट येत नाही, ज्या तालुक्याला इंडस्ट्री मिळत नाही, ज्या तालुक्याला रेल्वे मिळत नाही, या तालुक्याच्या दृष्टीने हे प्रोजेक्ट प्राधान्यानं का येत नाहीत? हे आमच्या लोकांच्या विकासाची गोष्ट आहे, एवढंच माझं म्हणणं आहे.